आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री M. A. Navlekar साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती, राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय व शेंडा पार्क येथे आरोग्यविषयक जी विविध विकास कामे सुरू आहेत ती दर्जेदार आणि नियोजित वेळेत पूर्ण करण्यात यावीत, असे स्पष्ट निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. शेंडा पार्क येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सभागृहात नामदार मुश्रीफ यांनी प्रलंबित कामाचा आढावा घेतला. यावेळी वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर अजित लोकरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण मिरजे, बांधकाम समितीचे अध्यक्ष डॉक्टर अनिता सैबनवार, सचिव डॉक्टर शिशिर मिरगुंडे, सदस्य गिरीश कांबळे आदी उपस्थित होते. सद्यस्थितीत CPRच्या कंपाऊंडची उंची कमी आहे, ती वाढवण्याचा प्रस्ताव PWDकडे द्या. शाहू स्मारकाकडील गेट हे इन गेट करा, तर सर्किट बेंचकडील आउट गेट करा, जेणेकरून वाहतुकीची समस्या जाणवणार नाही. CPRच्या परिसरातून काही किरकोळ साहित्य चोरीला गेले आहे, त्याची जबाबदारी संबंधितांवर निश्चित करून यात जे दोषी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, असे निर्देश देऊन नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे 1100 बेडच्या हॉस्पिटलची उभारणी सुरू असून या कंपनीच्या सिमेंट बल्करना बांधकामस्थळी येण्यासाठी पर्यायी रस्ता तयार करण्यात यावा, अशी सूचनाही श्री मुश्रीफ यांनी केली. तर येत्या 29 तारखेपर्यंत वेदगंगा इमारतीतील 2 मजले तसेच 30 तारखेपर्यंत दूधगंगा इमारतीतील पहिल्या मजल्यावरील रुग्ण स्थलांतरित करून या इमारती नूतनीकरणासाठी उपलब्ध करून दिल्या जातील, असे डॉक्टर गिरीश कांबळे म्हणाले. यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता आशिष पाटील यांनी या इमारती रिकाम्या झाल्यानंतर 45 दिवसात त्या नूतनीकरण करून देण्यात येतील याची ग्वाही दिली. या बैठकीसाठी प्रशासकीय अधिकारी मानसिंग जगताप, नवनाथ बनसोडे, समीर मोमीन, डॉक्टर संजय देसाई, डॉक्टर अक्षय बापना, अनुष लोखंडे तोंदले यांच्यासह संबंधित ठेकेदार व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.